नागपूर येथील भारती वानखेडे यांनी महिलांना रोजगार मिळावा यासाठी यशस्वी महिला बचत गट तयार केला. बाजारपेठेचा अभ्यास करत विविध प्रक्रिया पदार्थांच्या निर्मितीला सुरुवात केली. प्रदर्शनं तसंच थेट विक्रीवर भर देत गटाने आर्थिक उलाढाल वाढवली. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना वर्षभर रोजगार उपलब्ध झाला आहे, अशी माहिती भारती वानखेडे यांनी दिली. भारती वानखेडे या अठरा ते वीस वर्षांपासून बचत गटाची कामं करत असून त्यांचे विविध ठिकाणी बचत गट आहेत. एकदा भारती वानखेडे यांनी नागपूर विधानभवनात भेट दिली तर विधानभवनात जेवणासाठी काही सोय नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. मग त्यांनी विधानभवनात खानावळ सुरू करायचे ठरवले आणि अध्यक्षांकडे मागणी केली आणि पुढे त्यांची मागणी मान्य देखील झाली. सुरुवातीला छोटा व्यवसाय सुरू करून त्याला ग्राहकांचा हळूहळू उत्तम प्रतिसाद मिळत गेला आणि विविध पदार्थांची मागणी देखील वाढत गेली.
नमस्कार, मी भारती वानखेडे. अ, मी मनीष नगर येथे नागपूरला राहते. अ, माझे अठरा ते वीस वर्षापासून मी बचत गटाचे कामं करते. माझे पुष्कळसे बचत गट आहेत. आम्ही एकदा सहज असं विधानभवनमध्ये आलो होतो फिरायला, तर आम्हाला एक कल्पना सुचली की इथे जेवणाचे नागपूरला आल्यानंतर लोकांचे खूप हाल होत आहेत आणि आजूबाजूला जवळपास कुठेच काही खायला मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही एक म्हटलं बघूया. आम्ही अध्यक्षांकडे मागणी केली आणि ती मान्य केली त्यांनी, म्हणजे प्रस्ताव छान आहे म्हटलं आणि आम्ही जस्ट एक सुरुवात केली, म्हणजे करून बघूया. पण ते एक म्हणजे खूप छान रिस्पॉन्स मिळाला इथे सर्वांचा आणि सर्वांना त्याचा फायदासुद्धा झाला. म्हणजे इथले इथे त्यांना जेवायला खायला घरच्यासारखं जेवण वगैरे मिळायला लागलं आणि तेव्हापासून मग आमचं हे रुटीन कंटिन्यू सुरू झालेलं आहे. आज म्हणजे पहिला एकच मी स्टॉल लावत होते, आता तुम्ही बघत असाल की इथे आठ नऊ स्टॉल झालेले आहेत महिला बचत गटांचे आणि सगळीकडे म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे.
सुरुवातीला एक स्टॉल उभारण्यापासून ते आता त्याच भागात महिला बचत गटाच्या माध्यमातून आठ ते नऊ स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. या सर्व स्टॉल्सला उत्तम प्रतिसाद मिळत असून महिला बचत गटातील महिलांना देखील रोजगार मिळत आहे. प्रत्येक व्यवसायात अडचणी येत असतात आणि त्याला सामोरे जाऊन स्वतःच्या जिद्दीवर काम करायचं असतं, असे महिला उद्योजिका भारती वानखेडे यांनी सांगितले.
या मागचं कारण एकच होतं की रोजगार तर मिळायलाच हवा महिलांना आणि महिला जे करू शकतात आणि विधानभवन सारख्या ठिकाणी महिलांनी एक काम सुरू करणं म्हणजे एक चांगली संधी होती आणि एक चांगला मेसेज सुद्धा जाणार होता. त्याच्यामुळे आम्ही इथे प्राधान्य दिलं आणि आम्ही इथेच सुरुवात केली. आधी तर एकच होतं इथे आणि एका गटामध्ये म्हणजे एका स्टॉलवरती दहा बारा लेडीज काम करत होत्या, पण आता आठ आहेत, तर आठहीमध्ये सगळ्या महिला आहेत.
आठ बचत गट आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना काम मिळतं आणि महिला इथल्या सगळ्या म्हणजे काम करणाऱ्या अशा गरीबच आहेत. घरची परिस्थिती त्यांची नाजूक आहे. काही काही तर अशा आहेत की त्यांच्या एकटीवर सगळं पूर्ण भार आहे, त्याच्यामुळे आणि मग इथनं सगळी त्यांची ओळख होते. पुन्हा मग बाहेर गेल्यानंतर त्यांनी त्याच बेसवरती त्यांना दुसरे ऑर्डर्स मिळतात. स्वतःच्या पायावर तर उभं राहायलाच हवं. पण मला एक सांगायचं आहे की इथे मला एक म्हणजे अनुभवावरनं म्हणजे लोकांच्या बोलण्यातनं असं वाटतंय की महिला बचत गट म्हटलं म्हणजे त्यांनी असं पोहेच बनवावे, भजीच विकावे, झुणका भाकर, म्हणजे असं दहा रुपये पाच रुपये असाच व्यवसाय करा. पण माझी कल्पना अशी नाही, मला असं वाटत नाही. महिला बचत गट भरपूर काही करू शकतं, म्हणजे मोठ्या प्रमाणात करू शकतं, मला असं वाटतं.